दोन दिवसापूर्वी उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राज्याचे महसूल मंत्री यांनी मुंबईचे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांची बैठक घेऊन सेल्फ डेव्हलपमेंट संदर्भात महसूल विभागाच्या जमिनीवर आणि इतर जमिनीवर येणाऱ्या अडचणी सोडवण्यासंदर्भात बैठक घेतली आणि महसूलच्या जागेवरचे अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय माननीय महसूल मंत्र्यांनी तात्काळ त्या ठिकाणी घेतले. मुंबईच्या लोकप्रतिनिधींची बैठक असताना मी त्या ठिकाणी एक मागणी केली होती की रेंटलची घरे पुनर्विकसित झाल्यानंतर स्टॅम्प ड्युटी भरण्याकरता चारशे स्क्वेअर फीटापर्यंत स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचा निर्णय होता आणि आम्ही त्या ठिकाणी मागणी केली की आता जे पुनर्विकास होतोय त्यामध्ये सहाशे साडेसहाशेपर्यंत घरं सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाला मिळत आहेत आणि त्याच्यामुळे चारशेच्या वर गेलेल्यांसाठी या स्टॅम्प ड्युटी माफीचा उपयोग होणार नाही. उदाहरणार्थ अभ्युदयनगरचा आता पुनर्विकास आहे, त्यांना सहाशे एकेचाळीस स्क्वेअर फीटचं घर देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे आणि मग तेही लाभार्थी होणार आहेत. असे अनेक पुनर्विकास होत आहेत त्या ठिकाणी साडेसहाशेपर्यंत जाणार आहेत. त्याच्यामुळे सहाशे स्क्वेअर फीटापर्यंतचा निर्णय हा मध्यमवर्गीय रहिवाशांना अत्यंत दिलासा देणारा आहे आणि त्यामुळे मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विशेषतः महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांचं मुंबईकरांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि त्याच वेळेला बैठकीत ऑन the spot मंत्री महोदयांनी जाहीर केलं होतं की अशा प्रकारची परिपत्रक आम्ही काढू आणि ते परिपत्रक या ठिकाणी तात्काळ काढून गतिशील शासन सर्वसामान्य रहिवाशांच्या बाबतीत असल्याचं या ठिकाणी सिद्ध केलं आहे. दुसऱ्या पुनर् स्वयंपुनर्विकासाच्या संदर्भात महसूलच्या जागेवर अनेक अडचणी पुनर्विकासात येतात, त्या संदर्भात मी ज्या काही मागण्या महसूल मंत्र्यांच्या बैठकीत केल्या होत्या. त्यापैकी अकरा मागण्या, जवळपास चौदा पंधरा मागण्या केल्या. काही मागण्यांची त्यांना तपासणी, कायदेशीर तांत्रिक बाबी तपासायच्या आहेत म्हणून राहिल्यात, परंतु ज्या अकरा निर्णय झाले ते मी आपल्या माध्यमातून मुंबईकर महाराष्ट्राला सांगू इच्छितो. भोगवटादार वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये करण्यासाठी पाच टक्के शुल्क आकारले जात आहे, पण त्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेसाठीची घरे ही अट घालण्यात आली होती, ती अट रद्द करावी अशी मागणी केली आणि ती अट रद्द करण्याचा निर्णय झाला. दुसरं, स्वयंपुनर्विकास केल्या जाणाऱ्या सहकारी संस्थांना भोगवटादार दोन मधून वर्ग एक मध्ये करण्यासाठी अर्ज करण्याची तारीख जी डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे त्यांना मुदतवाढ द्यावी ही मागणी केली आणि ही मुदतवाढ देण्याचा निर्णयसुद्धा महसूल मंत्र्यांनी घेतला. स्वयंपुनर्विकास केल्या जाणाऱ्या संस्थांमध्ये मिळकतीबाबत वाद आहेत आणि त्यामुळं पुनर्विकास रखडतो. महसूल मंत्र्यांनी आदेश दिले की मुंबई शहर आणि उपनगर जिल्हाधिकारी यांनी असे वाद मिटवण्यासाठी टाइम बाउंड कार्यक्रम निश्चित करावा, अशा प्रकारचा निर्णय झाला. भोगवटादार वर्ग एक करताना शर्तभंग नियमित करावा लागतो, भाडेपट्ट्याचे नूतनीकरण करावे लागते आणि यामध्ये खूप महिने जातात. महसूल मंत्री आणि दोन्ही जिल्हाधिकारी यांना आदेश दिले की स्वयंपुनर्विकास केला जात असेल तर अशा सोसायट्यांची प्रकरणे त्या ठिकाणी आधी निकाली काढा, अशा प्रकारचा निर्णय दिला. पाच नंबर, वापरातील बदल, विनापरवानगी हस्तांतरण किंवा विनापरवानगी बांधकाम अशा शर्तभंग प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयात नजराणा भरावा लागतो. त्यासाठी दर शासनाने निश्चित केले आहेत, पण स्वयंपुनर्विकास करणाऱ्या सोसायट्यांना ते परवडत नाहीत. आता या दरात स्वयंपुनर्विकास करणाऱ्या संस्थांना शासनाने सरसकट पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे. उदाहरण, परवानगी घेऊन फ्लॅटचे हस्तांतरण केले असेल तर रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के नजराणा भरावा लागत होता, आता साडेबारा टक्के भरावा लागेल. विना परवानगी हस्तांतरण झालं असेल तर पन्नास टक्के भरावा लागत होता, आता पंचवीस टक्केच भरावा लागणार आहे. मोठा दिलासा सर्वसामान्यांना आहे. या बाबीसाठी पन्नास टक्क्यांची सवलत वापरातील बदल, विनापरवानगी हस्तांतरण, विनापरवानगी बांधकाम, पुनर्विकास परवानगी, भाडे कराराचं नूतनीकरण, भाडेपट्टा करारातील अटीचे उल्लंघन, कृषी ते कृषी अकृषी अकृषक जमिनीच्या पूर्वीच्याच वापरासाठी हस्तांतरण, अकृषक जमीन वापराच्या बदलास परवानगी या सर्वांना सरसकट पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी सरकारनं घेतलेला आहे. सहा नंबर, शासकीय जमिनीवर इमारतींच्या स्वयंपुनर्विकासासाठी लँड प्रीमियम किंवा कन्व्हर्जन चार्जेस घेतले जातात, यामध्ये सुद्धा पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. सात नंबर, रेव्हेन्यू लँडवरील इमारतीचा स्वयंपुनर्विकास करायचा असेल तर जिल्हाधिकारी कार्यालयातील वेगवेगळ्या कार्यालयामध्ये फाईल फिरत राहते, खूप कालावधी लागतो. या संदर्भात आता एकाच ठिकाणी सर्व विभागाच्या परवानग्या मिळण्यासाठी एक खिडकी योजना सुरू करण्याचा निर्णयसुद्धा महसूल विभागानं या ठिकाणी घेतला आहे. मुंबईतील T P scheme town planning आहेत. नवीन सर्वे नंबरनुसार प्रॉपर्टी कार्ड मिळण्यात अडचणी येतात होत्या. आता नवीन सर्वे नंबरनुसार मालमत्ता पत्रक ऑनलाईन दिलं जाणार आहे. नऊ नंबर, लीज नूतनीकरण, शर्तभंग, मालकी या संदर्भात न्यायालयात प्रकरणं आहेत. या सोसायट्यांना पुनर्विकास करता येत नाही की लिटिगेशन आणि भानगडीत अडकून असतात. आता न्यायालयाबाहेर तडजोडीची योजना जाहीर करण्याचा निर्णय मंत्री यांनी घेतला आहे. दोन्ही पार्ट्यांना बोलवून सेटलमेंट त्या ठिकाणी सरकारने मध्यस्थी करून करावं अशा प्रकारचा निर्णय झाल्यानं प्रकल्पही गतिमान पद्धतीनं विकसित होतील. दहा नंबर, शासकीय जमिनीवरील इमारतींच्या स्वयंपुनर्विकास जलद गतीने होण्यासाठी स्वयं समूह पुनर्विकास प्राधिकरणात स्वतंत्र सेलची निर्मिती करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये उपजिल्हाधिकारी आणि महसूल विभागाचे अन्य अधिकारी असतील, जेणेकरून महसूल संबंधित जे जे काही विषय असतील स्वयंपुनर्विकासाचे ते तिथल्या तिथे मार्गदर्शन आणि मार्गी लावण्याचं काम होईल. आणि शेवटचा अकरावा निर्णय, आमची मागणी अशी होती की लीज नूतनीकरणासाठी एक कोटी रुपये लीज फी असलेल्या फाईल्स मंत्रालयात होत्या आणि त्यामुळे प्रोसेसमध्ये खूप वेळ जायचा. <clears throat> आता स्वयंपुनर्विकासाच्या लीज नूतनीकरणाच्या फाईल्स क्लिअर करण्याचे अधिकार महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्यामुळे हा फाईलचा प्रवास त्या ठिकाणी थांबून वेळ वाचणार आहे आणि त्यामुळे स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातून पुनर्विकसित होण्याकरता आता अनेक अडचणी दूर झालेल्या आहेत.
स्वतः राज्याच्या मुख्यमंत्री यांनी शब्द दिलेला होता आणि त्याप्रमाणे महसूल मंत्र्यांनी बैठक घेऊन अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय सर्वसामान्य रहिवाशांना दिलासा देणारे घेतलेत. त्याचबरोबर मुंबईकरांसाठी एक ऐतिहासिक आणि लाभदायक असा निर्णय, चारशे स्क्वेअर फीटापर्यंत जी स्टॅम्प ड्युटी माफ होती ती आता क्लस्टर करता सहाशे स्क्वेअर फीटापर्यंत केलेली आहे. यामध्ये मी आत्ताच महसूल मंत्र्यांशी बोललो की हे क्लस्टरसाठी आहे, पण इंडिव्हिज्युअल जर एक एक इमारती त्या ठिकाणी उभ्या राहिल्या तर त्यांनाही सहाशे स्क्वेअर फीटापर्यंत स्टॅम्प ड्युटी माफ असावी. त्याचबरोबर स्वयंपुनर्विकास आता एक एक बिल्डिंग पण उभी राहील, त्याच्यामुळं चार चार पाच पाच बिल्डिंग पण एकत्रित क्लस्टर होईल. तर या छोट्या घटकांना सुद्धा क्लस्टर मोठ्या वीस एकराच्या वर असेल, परंतु छोट्या छोट्या रेंटलच्या जी पुनर्विकासित घरं होतील त्यांचंही सहाशे स्क्वेअर फीटापर्यंत स्टॅम्प ड्युटी माफ करावी अशी आत्ताच दूरध्वनीवरून मी मंत्री महोदयांना अपडेट केलं. त्यांनी त्या बाबतीत आपण मागणी द्या, निश्चितच या बाबतीत सुद्धा सकारात्मक निर्णय घेऊ अशा प्रकारचं आश्वासन माननीय सहकार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी दिलंय. मी तमाम मुंबईकरांच्या वतीनं माननीय महसूल मंत्र्यांचं, माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
तुम्ही अध्यक्षपदी आल्यानंतर एक मोठा निर्णय झाला असं म्हणावं या सगळ्या संदर्भातला, आणि स्टँड अलोन इमारती आहेत त्यांना सुद्धा याचा फायदा होईल भविष्यात.
हो, शंभर टक्के स्वयंपुनर्विकास आज जो गतीनं होतोय त्याचं सर्वस्वी श्रेय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकारला आहे. आणि त्याच्यामुळंच माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी तातडीनं बैठक घेऊन जवळपास अकरा स्वयंपुनर्विकासासाठी लाभदायी ठरणारे, सर्वसामान्य रहिवाशाला दिलासा देणारे निर्णय त्यांनी दोन दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतलेले आहेत. आणि जो मी एक सिंगल इमारती आहेत, त्याचबरोबर सेल्फ डेव्हलपमेंटच्या इमारती आहेत, त्यांनासुद्धा सहाशे स्क्वेअर फीटापर्यंतचा हा निर्णय लागू व्हावा अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यालाही सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
राजकीय प्रश्न विचारायचे आहे. एकनाथ शिंदे यांनी काल अमित शहा यांची भेट घेतली, यावर उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली. आता बाबा मला मारलं अशी तक्रार एकनाथ शिंदे यांनी अमित शहांकडे केली असं वक्तव्य त्यांनी केलं.
मला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांना जुने दिवस आठवत असतील, तेही असं कदाचित राज ठाकरे साहेबांचा झंझावात सुरू होता तेव्हा आदरणीय बाळासाहेबांना बोलले असतील, बाबा बाबा मला मारलं, त्याच्यामुळे ती पुनरा पुनर्रोक्ती त्यांनी केली असावी.
टीका केलेली आहे Congress च्या प्रदेशाध्यक्षांनी आणि देवेंद्र फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री अमित शहा राज्य चालवतात असं म्हणतात.
नाही, मला वाटतं Congress च्या प्रदेशाध्यक्षांनी पहिलं आत्मपरीक्षण करा. आमचे मुख्यमंत्री काय आहेत हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे आणि आमचे मुख्यमंत्री पंतप्रधान आणि अमितभाई यांच्या मार्गदर्शनानुसारच काम करतात. त्याच्यामुळे तुम्ही आपलं बघा, आमच्यात नाक खुपसण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही त्या ठिकाणी Congress पक्ष रसातळाला चालला आहे, त्यामुळे प्रदेशाध्यक्ष म्हणून आपण कोण आहात ते पहिले तपासा. अजूनही महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आपण आहात हे मला वाटतं दहापैकी दोन माणसांना सुद्धा माहीत नाही. पहिले आपली ओळख निर्माण करा. देवेंद्र फडणवीसांची ओळख महाराष्ट्राला पुरती झाले, महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं प्रगतीकडे नेत आहेत आणि त्याच्यामुळे ते शॅडो नाही तर खरे मुख्यमंत्री आहेत आणि आपण त्या ठिकाणी शॅडो प्रदेशाध्यक्ष आहात की काय अशा प्रकारे महाराष्ट्रातील जनतेसमोर त्या ठिकाणी आहे.
नवाब मलिक यांना प्रचार प्रमुखांच्या ची भूमिका देण्यात आलेली आहे एन सी पीमधून. आशिष शेलार यांनी टीका केलेली आहे की नवाब मलिक आमच्या पक्षांना चालणार नाहीत आणि युतीबाबत सुद्धा ठोस निर्णय त्या ठिकाणी होऊ शकणार नाही.
नाही, मला वाटतं आशिष शेलारांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. ते एक पक्षाचे जबाबदार नेते आहेत. पक्ष म्हणून त्या ठिकाणी या संदर्भात मुंबई अध्यक्ष असतील, प्रदेशाचे अध्यक्ष असतील आणि माननीय देवेंद्रजी या ठिकाणी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी करतील. आणि मला वाटतं ज्या गोष्टी आशिषजी बोलल्यात ती वस्तुस्थिती आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही.
शहाजीबापू पाटील यांनी आपली खंत व्यक्त केलेली आहे की मी आजारी होतो, मात्र तरी देखील मी भाजपचं काम केलं, पण त्या एवजात मला काही मिळालं नाही.
नाही, मला वाटतं आता आमचा विषय त्या ठिकाणी संपलेला आहे. कोणी त्या ठिकाणी आता आमच्या वक्तव्यांमध्ये आगीत तेल घालून भडका उडवून देऊ नये. दोन्ही नेत्यांनी वरिष्ठ पातळीवर समंजसपणाची भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही तिन्ही पक्ष समन्वयातनंच काम करणार आहोत हे पुन्हा एकदा मी अधोरेखित करतो.
एकनाथ शिंदे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना आता आदेश दिले की कुणीही आता पक्षप्रवेश करून घेता कामा नये.
आत्ताच तुमचा प्रश्न होता, त्याचं उत्तर आपल्याला मिळालंय. शिंदे साहेबांनी आदेश दिलेत, आम्ही भारतीय जनता पार्टीने तशा प्रकारे भूमिका घेतलेली की युतीमध्ये, महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचा वादंग वितुष्ट होणार नाही याची काळजी घ्यावी आणि तशा पद्धतीची घेतली जाईल.
Congress च्या मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी शरद पवारांची काल भेट घेतली आणि ते म्हणाले की आम्ही एन सी पी सोबत यायला तयार आहे, पण मनसेसोबत आम्ही जाणार नाही, कारण त्यांनी प्रांतवाद केलेला आहे आणि उत्तर भारतीयांबाबत त्यांनी जी भूमिका घेतली ती मान्य नाही.
मला वाटतं भांबावलेला Congress पक्ष आपण बघतोय, काय भूमिका घ्यावी हे त्यांना कळत नाही. अनेक ठिकाणी पवार साहेबांच्या पक्षाच्या विरोधात सुद्धा Congress ने उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्याच्यामुळं मुंबईत आता त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे लांब गेले, राज ठाकरे साहेब एकत्र येत नाहीत किंवा घेत नाहीत आणि त्याच्यामुळे एकटं Congress एका बाजूला पडलं आहे आणि त्याच्यामुळे आधार कोणाचा तरी असावा म्हणून पवार साहेबांकडे याचना करायला ते गेले जाऊ असू शकतात.
हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की चिखलदराची जमीन देवेंद्र फडणवीस यांना लाटायची आणि त्यामुळेच लोकशाही ही दंडेलशाही आहे, असं देखील त्यांनी.
मला वाटतं हर्षवर्धन सपकाळ हे अजून बालिशपणाची वक्तव्य करतायत. सर्वप्रथम देवेंद्रजींवर आरोप करताना अजून तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून तेवढी उंचीच गाठली नाही हे महाराष्ट्र पाहतोय. त्याच्यामुळं मला वाटतं पहिली तुमची क्रेडिबिलिटी निर्माण करा. आज तुमची विश्वासार्हताच महाराष्ट्रातील जनतेसमोर आलेली नाही. तुम्ही लीडर म्हणूनच आज महाराष्ट्रात इस्टॅब्लिश झालेला नाहीत आणि त्याच्यामुळे तुमच्या म्हणण्याला, वक्तव्याला कोणच गांभीर्यानं घेत नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांची राजकीय कारकीर्द पाहता त्यांनी अशी लाटालाटी, भ्रष्टाचार किंवा स्वतःच्या अंगावर एक सिंगल डाग त्या ठिकाणी लावून घेतला नाही आणि तुमचे अनेक नेते बरबटलेले आहेत. त्याच्यामुळं त्या ठिकाणी देवेंद्रजींकडे बोट दाखवताना त्या ठिकाणी आपल्या पक्षात जरा झाकून बघावं. देवेंद्रजी एक निष्कलंक चारित्र्यवान अशा प्रकारचं महाराष्ट्राचं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं अशा त्या ठिकाणी भुंकण्याकडे आम्ही गांभीर्यानं पाहत नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.